बातमी रविकांत तुपकर यांच्या संदर्भातील. रविकांत तुपकर थोडक्यात बचावले आहेत. तुपकर यांच्या वाहनाला ट्रकनं धडक दिली आहे. वाशी तालुक्यातील पारगाव टोल नाक्यावरील ही घटना आहे. रविकांत तुपकर हे थोडक्यात बचावले आहेत. त्यांच्या वाहनाला ठाणे जिल्ह्यातील वाशी तालुक्यामध्ये पारगाव येथे टोल नाक्यावरती मागून ट्रकनं जोरदार धडक दिली. सुदैवानं अपघात मोठा नसल्यानं रविकांत तुपकरांसह चार जण थोडक्यात बचावले आहेत. या प्रकरणी वाशी पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे रविकांत तुपकर यांच्या जीवितास धोका असल्याची तक्रार त्यांनी गेल्या काही दिवसांपूर्वीच केली होती आणि त्यानंतर त्यांच्या वाहनाला अपघात झालेला आहे आणि त्यामुळे तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. रविकांत तुपकर यांची ही गाडी आहे आणि ट्रकनं पाठीमागून धडक दिली आहे. प्रफुल्ल खंदारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, रविकांत तुपकर यांच्या गाडीचा अपघात झालेला आहे. तुपकरांच्या वाहनाला गाडीनं टक्कर दिली आहे, मात्र रविकांत तुपकर हे यांना काही झालेलं नाहीये. सविस्तर.
तेजस, संपूर्ण प्रकरण सध्या धक्कादायक म्हणावं लागेल, कारण की काही दिवसांपूर्वीच क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी आपल्या जीवाला धोका असल्यासंदर्भात एक पत्रकार परिषद घेतली होती. कुठेतरी स्थानिक नेते याच्यावर दबाव आणत आहेत, पोलिसांना त्याच्यावर गुन्हे दाखल करायला भाग पडत आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यावर देखील दबाव आणत आहे, कुठेतरी त्यांच्या देखील जीवाला धोका असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. आणि गेल्या काही दिवसांपासून रविकांत तुपकर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. शेतकरी कर्जमुक्तीसाठी ते पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. काल जेव्हा त्यांचा नियोजित कार्यक्रम आटोपून ते ठाण्याकडून जालन्याकडे येत असताना पारगाव येथील टोल नाक्यावर त्यांची गाडी उभी होती आणि मागून येणाऱ्या एका ट्रकनं त्यांच्या गाडीला जोरदार धक्का धडक दिली. यामध्ये गाडीचं देखील नुकसान झालंय आणि गाडीमध्ये असलेले दोन जण किरकोळरित्या जखमी झालेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा मुद्दा या निमित्ताने उपस्थित झालेला आहे की रविकांत तुपकरांच्या मागावर कोणी असतं का किंवा त्यांच्या जीवाला खरंच धोका निर्माण झालेला आहे का, या अनुषंगाने देखील आता पोलिसांनी तपास करणं गरजेचं आहे. कारण काही दिवसापूर्वी ते पत्रकार परिषद घेतात आणि पत्रकार परिषदेमध्ये आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगतात आणि बुलढाणा जिल्हा वगळता थेट ठाणे जिल्ह्यामध्ये हा संपूर्ण अपघात घडतो. त्यामुळे त्या अनुषंगाने देखील आता संपूर्ण तपास चक्र जे आहे ते पोलिसांनी फिरवणं गरजेचं आहे. कारण की अशा पद्धतीने एखादा नेता शेतकऱ्यांसाठी काम करतोय आणि तेव्हा जो स्वतः म्हणतो की माझ्या जीवाला धोका आहे आणि त्यानंतरही पोलिसांकडून त्या संपूर्ण प्रकरणाची तक्रारीची कुठली दखल घेतली जात नाही, त्यामुळे हा झालेला अपघात बरंच काही सुचत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे निश्चितच या संपूर्ण प्रकरणाची आता तपास झाला पाहिजे अशी मागणी देखील होऊ लागली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद प्रफुल्ल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.